नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. संक्रांतीचा दिवस जो असतो त्या संक्रांतीच्या दिवसाला खरं तर महिलांना एक मान असतो, तो म्हणजे हळद आणि कुंकू. आणि हळद कुंकू म्हणलं की महिला उत्सुक असतात, कारण सर्वात मोठा कुठला दागिना असेल तर हळद आणि कुंकू अरे हा मोठा सर्वात स्त्रियांचा दागिना. असं असताना सुरजाताई बोबडे यांच्या माध्यमातून आणि जिजाऊ ब्रिगेड असेल यांच्या वतीनं या ठिकाणी सफाई कामगार ज्या महिला आहेत ते गाव स्वच्छ करण्याचं काम करतात. त्या महिलांना एक वेगळा प्रेरणादायक जे आहे त्या महिलांकडे खरं तर गाव स्वच्छ करतात आणि त्यांच्यामुळेच गाव स्वच्छ राहतं. आणि
नमस्कार सर्वांना, सस्नेह जय जिजाऊ. आज आम्ही जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून काम करत असताना आपण पाहत आहोत की भारतीय संस्कृती म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये रणरागिणींचा इतिहास दैदिप्यमान आहे. आणि असं असताना यामध्ये आपलं आज आम्ही ज्या महिला समाजामध्ये सन्मानाने वावरत आहोत त्या केवळ अहिल्या असतील, रमाई असतील, जिजाऊ, सावित्री आणि अशा रणरागिणींच्या म्हणजे त्यांनी केलेल्या त्यागामुळे आणि त्यांच्या कार्यामुळे आज आम्ही ते सन्मानाने राहत आहोत. आणि मग याचीच प्रेरणा घेऊन आम्ही जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून आज हा तिळगुळ स्नेह मेळावा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि आपण विचारलं की आम्ही काय दिलं, खरं तर या हाताने दिलेलं ह्या हाताला कळालेलं नाही पाहिजे, परंतु एक समाजापुढे एक आदर्श निर्माण करत असताना असं वाटतं म्हणजे की आपण पाहतो की मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू हा शब्द सध्या प्रचलित आहे, पण आम्ही जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून तिळगुळ स्नेह मेळावा घेतलेला आहे की ज्या महिला खऱ्या अर्थाने अशा कार्यक्रमापासून वंचित राहतात त्या महिलांना यामध्ये आम्ही सामावून घेतलेले आहे. आणि त्यांना आम्ही हळदी कुंकवा ऐवजी जिजाऊंचं चंद्रकोर लावून त्यांना साडी, चोळी आणि त्याचबरोबर पुरणपोळीचं जेवण दिलेलं आहे.
आणि गिफ्ट म्हणून पण
आणि जे वाण असतं ते एक स्टीलचं भांडं आम्ही त्यांना दिलेलं आहे.
काय वाटतंय आज तुम्हाला तिळगुळाचा स्नेह कार्यक्रम दिला, काय काय सुरजाताईच्या माध्यमातून किंवा जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने काय काय दिलं?
छान छान दिलं आम्हाला, साडी दिली, बांगड्या भरल्या, जेवण केलं आणि वाण म्हणून टीलचं भांडं दिलं. आम्हाला खूप छान वाटायला लागले.
याच्या आधी कसा उपक्रम टेंभुर्णीमध्ये झाला होता का?
नाही नाही, पहिल्यांदाच झालाय असा.
नाही झाला, पहिला. काय वाटतं याकडे?
छान वाटतंय.
छान वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय?
हो.
छान वाटतंय.
छान वाटतंय.
हे आधी आधी झालेलं नाही का असं कुठं कार्यक्रम, आम्हाला कुठं बोलवलं गेलं नाही, पण मॅडमनी जी केले त्यांचा अभिमान वाटतो.
तर अशा पद्धतीने महिलांचा खरं तर सफाई कामगार महिलांचा आनंद जे आहे तो ओसंडून वाहत आहे. असा मान कधीच मिळाला नाही असे तर महिला बोलत आहेत, कारण या महिला फक्त झाडण्याचं काम करतात आणि कॅमेऱ्यासमोर बोलणं सुद्धा तितकंच जिकिरीचं असतं. एक टेंभुर्णी शहरामध्ये महिलांसाठी आगळा वेगळा कार्यक्रम केला, काय वाटतंय पुढे?
या महिलांच्या चेहऱ्यावरील आनंद बघता आम्हालाही खूप आनंद झाला आहे आणि यांना अजून पुढे काम करण्यासाठी ते प्रेरणा मिळेल. जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे की या महिलांच्या चेहऱ्यावर आनंद आहे.
तर अशा पद्धतीने तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि स्नेह पण वाढवा, टेंभुर्णीचा विकास पण करा आणि टेंभुर्णीच्या वैभवात सुद्धा भर पडली पाहिजे. आणि या महिलांना जो रिस्पॉन्स आहे तो दिला तर महिला उत्स्फूर्तपणे आपलं काम नक्कीच या ठिकाणी करणार आहे.
खरं तर 10 वर्षापूर्वी मी ज्यावेळेस इनरव्हील क्लबमध्ये सेक्रेटरी म्हणून काम करत होते त्यावेळेस माझ्या सहकारी अनंत कवळस काकू ह्या अध्यक्षपदावरती होत्या आणि त्यांनी खरं त्यावेळेस धाडस केलं आणि टेंभुर्णीतील जवळपास 100 ज्यांना पती नाही अशा महिलांना हळदी कुंकवाचा मान दिला होता आणि त्याचाच आदर्श घेऊन आम्ही ह्या जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून वाटचाल करीत आहोत. आणि खूप आनंद होतोय की बाबा अशा सणांमधून ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे आणि आनंद दिला पाहिजे, हीच खरी समाजसेवा.
एकंदरीतच हा कार्यक्रम आयोजन काय वाटतं की वेगळा उपक्रम तुम्ही राबवलेला आहे?
जिजाऊ ब्रिगेडचे म्हणजे उद्दिष्टच आहे की प्रत्येक स्त्री ही मन, मेंदू आणि मनगट सशक्त झाली पाहिजे. आज ह्या सर्व महिला ज्या आहेत ते टेंभुर्णीला स्वच्छ करायचं काम करत आहेत आणि जर बघायला गेलं तर कुठलंच काम हे म्हणजे कमी नाही. जर करायचं म्हणलं तर स्त्री कुठलंही काम करू शकते. आणि सुरजाताईंनी म्हणजे आपण आमच्याबरोबर अशी चर्चा केली की आपण ह्या महिलांना एकत्रित बोलून आपण त्यांना गोड जेवण देऊया, साडी चोळी देऊन, बांगड्या भरून त्यांच्या म्हणजे त्या जे काम करतायत त्याबद्दल त्यांनाही कुठंतरी म्हणजे आपण हे प्रेरित केलं पाहिजे, त्यांचंही कुठंतरी आपण मनोबल उंचवलं पाहिजे. असे आम्ही जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून खूप उपक्रम राबवले आहेत आणि इथूनही राबवणार आहेत.
तिळगुळ घ्या जसं गोड गोड बोला म्हटलं जातं तसं पण आपल्यामध्ये स्नेह वाढला पाहिजे, आपुलकी वाढली पाहिजे, हाच उद्देश या जिजाऊ ब्रिगेडचा आहे. मी cameraman sir Natha Sawant, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.